वेशीतले सगळे बाजूला व्हा जरा, गाडी वळवून घेऊ द्या.
ए, गाडी गाडी पुढे.
हॅलो.
नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. 1986 साली या ठिकाणी दत्त महाराजांच्या पादुकांचं आगमन गुरुवर्य शांताराम महाराज यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचे पटशिष्य अभिमान महाराज पवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी दत्त महाराजांचं आगमन झालं होतं आणि गेली 35 वर्ष या ठिकाणी दत्त महाराजांची पूजा अर्चा चालू होती. गेल्या 2 वर्षामध्ये या ठिकाणी महाराजांनी या ठिकाणी विचार केला की दत्तगुरूंचं एक भव्य मंदिर या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने गेल्या 1.5 वर्षापूर्वी या ठिकाणी दत्त महाराजांच्या मंदिराचं भूमिपूजन झालं आणि भूमिपूजनाच्या अनुषंगाने सर्व या ठिकाणी मान्यवर उपस्थित राहिले होते, थोर साधुसंत या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले होते आणि त्यांच्या कृपाआशीर्वादाने आज खऱ्या अर्थाने सोन्याचा दिवस या ठिकाणी आज आम्हाला पाहायला मिळतोय. या ठिकाणी 28 म्हणजे आजचा दिवस बुधवार दिनांक 28 एप्रिल 2025 पासून 30 सोमवार, मंगळवार आणि बुधवार असे 3 दिवसाचा या ठिकाणी त्रिदिवसीय गुरुचरित्र पारायण सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. 30 तारखेला अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर या ठिकाणी दत्त महाराजांच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मंदिराचा कळस या ठिकाणी लागणार आहे. यासाठी सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तुम्हा सर्वांना विनंती आहे की 3 दिवसाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी याल अशी मी तुम्हाला हात जोडून पवार कुटुंबीय आणि सालसे ग्रामस्थांच्या वतीनं मी तुम्हाला विनम्र प्रार्थना करीत आहे. धन्यवाद.
या कार्यक्रमामध्ये कोणाकोणाचं म्हणजे भजन कीर्तन किंवा कोण सेवा बजावणार?
या कार्यक्रमामध्ये पहिल्या दिवसाची सेवा हरिभक्तपरायण कुमार महाराज केमदारने यांचे कीर्तन या ठिकाणी होणार आहे. दुसऱ्या दिवसाची सेवा हरिभक्तपरायण ईश्वर महाराज इटकर अनाळा यांचं या ठिकाणी कीर्तन होणार आहे आणि तिसऱ्या दिवसाची सेवा हरिभक्तपरायण तुळशीदास तात्या रसाळ पंढरपूरकर यांचं सुसराव्य कीर्तन या कार्यक्रमामध्ये होणार. त्याच पद्धतीनं कीर्तन झाल्यानंतर जागराचा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित सर्व श्रोतृगणांना ऐकण्यासाठी मिळणार आहे. त्या ठिकाणी पहिल्या दिवसाची जागराची सेवा हरिभक्तपरायण खंडागळे गुरुजी, त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवसाची सेवा हरिभक्तपरायण सतीश महाराज सूर्यवंशी आणि त्या ठिकाणी तिसऱ्या दिवसाची सेवा हरिभक्तपरायण गायत्रीताई थोरबोले यांचे या ठिकाणी जागराचा कार्यक्रम सुसराव्यास होणार आहे. आणि खास करून या कार्यक्रमासाठी आमचे गुरुवर्य हरिभक्तपरायण भरत महाराज लहाने गुरुजी मुंबईहून या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे मृदुंग अलंकार हरिभक्तपरायण महादेव महाराज जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे भाचे वेदांत चेंडगे यांच्याकडून मृदुंगाची साथ मिळणार आहे. गायनाची साथ खऱ्या अर्थाने या ठिकाणी हरिभक्तपरायण भरत महाराज लहाने यांच्या माध्यमातून फार मोठे होणार आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी बार्शीहून सौंदर्याचे वारकरी शिक्षण संस्थेचे केदार महाराज यांची बाळगोपाळ मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खास करून ज्यांच्या हस्ते या ठिकाणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे असे या ठिकाणी महाराज या ठिकाणी जयंतगिरी बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी पवार आणि ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही त्यांचं स्वागत करतोय आणि महाराजांनाही विनंती करतोय की असाच या ठिकाणी तुमचा वरदहस्त आमच्या कुटुंबावर असावा आणि 2 मिनिटं त्यांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करावं असं मी महाराजांना विनंती करतो.
महाराज, आता या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा काही दिवसांनी, म्हणजे 1-2 दिवसांनी होणार आहे. करमाळा तालुक्यातील जे नागरिक असतील किंवा सालशे पंचक्रोशीतील सर्वच भक्तगणांना काय म्हणजे आव्हान करावं?
असं साक्षात दत्त महाराजांच्या पादुका 35 वर्ष इथं अस्तित्वात होत्या आणि त्याच्या माध्यमातून एक मूर्ती प्राणप्रतिष्ठा होऊन राहिली. अशी साक्षात म्हणजे अशा ठिकाणी येऊन लोकांनी दर्शन, आनंद आणि प्रसादाचा लाभ घ्यावा अशी ग्रामस्थाच्या आणि पवार परिवाराच्या वतीनं सर्वांना विनंती करतो.
साधी अमृते पाहला नामी आटीता रूपी पै झाला, प्रगट पै झाला. आणि या न्यायाने या ठिकाणी अनेक वर्षापासून दत्त महाराजांची पादुका या ठिकाणी होती. या पादुकाचं आज या ठिकाणी सोहळा आणि त्यानंतर प्राण प्रतिष्ठा हयात या पवार कुटुंबियांनी या सोहळ्यासाठी खूप योगदान दिलेलं आहे आणि यांच्या या योगदानामुळे या भगवंतांनी दत्त महाराज या ठिकाणी साक्षात या ठिकाणी प्रगट झालेले आहेत, मूर्तीच्या रूपाने या ठिकाणी आलेले आणि त्यांचं या ठिकाणी मी म्हणतो की आपलं सर्वांचं एवढं मोठं भाग्य, देवघरा आला भक्ती सन्माने पूजिला, या पद्धतीने परमात्मा या ठिकाणी दत्त स्वरूपामध्ये या ठिकाणी आलेला आहे. त्याचप्रमाणे आमचे या ठिकाणी या कार्यक्रमाचे उपस्थित असणारे मार्गदर्शक आणि भाऊसाहेब पवार, त्यानंतर आमचे शिवाजी पवार, या परिसरातील सर्व भाविक जन, भाविक भक्त मंडळी, सज्जन साधू सज्जन या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित लावल्याबद्दल त्याबद्दल धन्यवाद. त्यांचं ऋण व्यक्त करून या ठिकाणी या सेवेला पूर्ण.
जेठो पार
हरी जेठो
जय जेठो पार
हरी जेठो
बाबुगाची श्रम व्यर्थ जाय
हरी पाठी गेले धनवंताची ते
ब्रह्मरा गुताले सुमन कळिके.
ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र.
गोत्रावर गेले.
नाम उच्चारिता नाही.
दोन्ही साक्षी पायी उद्धारती.
राम कृष्ण नाम सर्व दोष हर.
जड जीवा कारण हरी एक.
हरी नाम सार जीवा या नामाची.
हुकमाचा देवाची कोण वाणी.
ज्ञानदेव सांगा झाला हरी पात्र.
पूर्वचा वैकुंठ मार्ग सोपा.
हरी मुखे मना, हरी मुखे मना.
पुण्याची गणना कोण करी.
त्याने मनाचे प्राणी दुर्लभ.
लक्ष्मी वल्लभ तया जवळी.
नारायण हरी, नारायण हरी.
भक्ती मुक्ती.